ये माँ का गोद में सिर्फ एक हो गया, ऐसे लगेगा नहीं उसका कल्पवट कहते हैं। उसका कल्पवट कहते हैं। जगन्नाथ मंदिर के अंदर जो वट वृक्ष है उसका कल्पवट कहते हैं। अभी जब तक मंदिर
हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर खारघरमध्ये हे रथयात्रा सुरू होती आणि काल आम्ही बाहेर गेलो होतो, तर म्हटलं चला व्हिडिओ हा खूप छान आहे आणि रथयात्रा म्हणजे खरंच दर्शन घेणं ह्याच्याशिवाय अजून ह्याच्यापेक्षा मोठं अजून काय आहे. तर म्हटलं चला तुम तुम्हालासुद्धा हे दर्शन करावं आणि व्हिडिओ हा त्याच्यासाठी मी काढला आणि तुमच्यापर्यंत आज मी शेअर करते. खूप प्रचंड गर्दी होती आणि तुम्ही बघू शकता इतकी छान वातावरणसुद्धा वाटत होतं ना आणि तिथे ढोल ताशांचा गजरा खूप छान वाटत होतं. त्याच्यासाठी म्हटलं चला तुम्ही सुद्धा दर्शन घेताल. सर्वांची कृपादृष्टी तुमच्यावर सतत राहू दे. नेहमीसारखंच मला थोडंसं काही माहिती असतं तर मी तुमच्यापर्यंत शेअर करत असते, तर त्याच्याचबद्दल मी थोडी माहिती सांगते. जगन्नाथ रथयात्रा ही आषाढ महिन्यात शुक्ल द्वितीयाच्या दिवशी येते आणि हा दिवस नऊ दिवसाचा असतो, ज्याच्यात रथयात्रेपासून ते नीलाद्री विजयापर्यंतचा प्रवास समाविष्ट असतो. दरवर्षी भगवान जगन्नाथ आणि भगवान बलभद्र आणि सुभद्रा देवी यांच्या मूर्ती मुख्य मंदिरातून बाहेर काढून भव्य रथावर बसवले जातात आणि हे एकमेव असे पर्व आहे की जिथे देव स्वतः दर्शनासाठी बाहेर येतात. रथयात्रा ही भगवत लीलेशी जोडलेली आहे आणि भगवान जगन्नाथसाठी, भगवान बलभद्रासाठी, देवी सुभद्रासाठी या रथांना भक्त मोठ्या प्रमाणात खेचतात आणि त्या रथांना ते आज खूप प्रसिद्ध म्हणजे आहे ते रथयात्रा. तर खूप छान आहे आणि तुम्ही बघू शकता. तर ह्यांची कृपादृष्टी आपल्यावर सदैव राहू दे आणि आपल्या जीवनात सुख, समृद्धी, भरभराट येऊ दे, हीच मी सगळ्यांसाठी, आपल्या सगळ्यांसाठी देवाजवळ प्रार्थना करते.
जहाँ पे प्रसाद मिलते हैं उसका बाजू इतने हवा चलते हैं, आपको ऐसे लगेगा ये माँ का गोद में सिर्फ एक पीड़ित हो गया, ऐसे लगेगा। नींद आ जाएंगे, जरूर आप जाएंगे। महालक्ष्मी मंदिर, जगन्नाथ मंदिर जहाँ पे प्रसाद मिलते हैं उसका बाजू में भगवती महालक्ष्मी का मंदिर।
संध्याकाळ झाले होते आणि मला भाजीसुद्धा घ्यायची होती, तर मी थोडा वेळ तिथे उभी राहिली, दर्शन घेतलं, त्याच्यानंतर मग भाजी घेऊन मी घरी आले. तर संध्याकाळचं जेवणात मी आज काय काय बनवणार आहे हे सगळं काही तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. तर आज मी संध्याकाळच्या जेवणामध्ये भात आणि शेवग्याच्या शेंगाचं कालवण आणि वड्या, कोथिंबीरच्या वडी केली होती, तर ते तळणारच आहे नुसतं, कारण वडीची रेसिपी मी टाकलेली आहे मागच्या व्हिडिओमध्ये. तर नसेल बघितली ना तर तुम्ही नक्की जाऊन माझ्या व्हिडिओमध्ये, चॅनलमध्ये जाऊन तुम्ही बघा, तिथे संपूर्ण रेसिपी मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर आता शेवग्याची शेंग आणली आणि इतक्या छान शेवग्याच्या शेंगा होत्या, कोवळ्या होत्या. तर आता शेवग्याच्या शेंगाचं साफ करून घेऊया आपण, ते वरचं काढून घेऊया. तर हे करत होते तर म्हटलं चला माझ्या पद्धतीने मी जे रेसिपी आज बनवणार आहे, म्हणजे कालवण बनवणार आहे, तर हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि खूप छान असं कालवण लागतं. तर आता शेंगा मी सा कटिंग करून घेतल्यात, वरचं सालसुद्धा काढून घेतलं आहे आणि थोड्या शेंगा ते जास्त होतील म्हणून मी ठेवून दिल्या, म्हणजे कधी सांबार वगैरे करताना यूज होतं आपल्याला. तर आता भात एकीकडे झालेला आहे. शेवग्याच्या शेंगमध्ये ना बटाटा टाकला ना तर खूप छान लागतं, त्याच्यामुळे मी एकच बटाटा घेतलेला आहे. आणि शेंगा वगैरे छान आपल्या स्वच्छ धुवून घेतल्यात. इथे मसाल्याचं वाटण करून घेतलं आहे. त्या वाटणामध्ये मी कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि थोडासा टोमॅटो वाटलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचं वाटण छान मी भाजून केलेलं आहे, भाजूनच छान लागतं. तर कधी असं घाईच्या कामात नाही भाजलं आणि डायरेक्ट आपण वाटण केलं आणि तेलामध्ये परतलं ना तरीसुद्धा चांगलं लागतं. तर आता माझं हे वाटण कांदा खोबऱ्याचं झालेलं आहे, शेंगा छान धुवून झालेल्या आहेत. तर सर्वात आधी कढई गरम करायला ठेवले. कढई गरम करून झाल्यानंतर तेल जितकं पाहिजे तुम्हाला तितकंच टाका. कोणी कमी तेल लागतं, कोणाला कमी जास्त लागतं, तर त्याच्याप्रमाणे टाका. त्याच्यानंतर मी तेलामध्ये लसूण घेतलेला आहे, तो छान परतून घेते. तर लसणाची शेवग्याच्या शेंगेला फोडणी द्या, कांदा वगैरे नका टाकू. तर ते सुक्कं असतं ना तसं केलं तर कांदा टोमॅटो टाकून छान लागतं, पण शेवग्याच्या शेंगाच्या कालवण जर पातळ करायचं असेल ना तर नुसतंच लसणाची फोडणी द्या, खूप छान लागते. तर आता लसूण छान तेलात परतून झाल्यानंतर मी आपला घरातला घरातला कांदा लसणाचा मसाला आहे ना तो मसाला टाकायचा आहे. घरातल्या मसाल्याने खूप छान चव लागते. त्याच्यात लाल मिरची पावडर किंवा कलरची काश्मीरी मिरची पावडर हे नाही टाकायचं, त्याच्यामुळे मग आपली चव बिघडते. रंग भले भले छान येतो, पण कुठल्या गोष्टीला नाही टाकलं ना तर खरंच कमी प्रमाणातच टाका, मी तर म्हणेल.
आणि असं नॅचरल शेवग्याच्या शेंगेचं कालवण तुम्ही करून बघा, खूप छान वाटेल. नुसताच आपला घरातला कांदा लसूण मसाला जो घरी बनवतो ना आपण, तो मसाला मी टाकलेला आहे आणि वाटणाचा मसाला टाकला आहे. त्यात छान तेलामध्ये मसाला आधी परतून घेतला आहे, त्याच्यानंतर शेंगा छान टाकून परतून घ्यायचे. दोन तीन मिनटं झाकण ठेवून मी परतून दिले छान आणि त्याच्यानंतर गरम पाणी टाकायचं आहे. तर हे गरम पाणी मी थोडंसं केलं होतं टोपामध्ये, तेच पाणी टाकते आणि तुम्हाला जितकं पातळ घट्ट पाहिजे ना तितकं पाणी टाका आणि कालवण छान कडू द्या.
के नियमों के हिसाब से नहीं चलते।
त्याच्यामध्ये आता मीठ टाकते, किंचित अंदाजे आपण मीठ टाकायचं आहे.
से आपके शरीर में कभी भी कोई बीमारी नहीं होगी और इससे आपके तीनों दोषों का संतुलन भी बना रहेगा और आपके शरीर में किसी भी पांच तत्वों की कोई कमी नहीं आएगी। बच्चों, ये जो चार अंग हैं उनमें से सबसे पहला है आपका हाथ, दूसरा है आपके पैर के तलवे, तीसरा है आपका मस्तक और चौथा अंग है आपका सिर। ये चार सबसे महत्वपूर्ण अंग हैं और इन चारों अंगों पर
तर आता एक साईडला मी कालवण ठेवून दिलेलं आहे आणि एकाच बाजूला गॅसवर तवा ठेवला आहे. माझं शेंगदाण्याचं कूट मी नेहमी करून ठेवते. अशा वेगळं म्हणजे आपल्याला जेव्हा टाईम असतो ना तर शेंगदाण्याचं कूट, धने पावडर असं मी करून ठेवत असते. तर आज माझ्याकडे शेंगदाण्याचा कूट संपला होता, त्याच्यामुळे मी तव्यावर आता शेंगदाणे टाकलेत भाजायला. छान असं मध्यम आचेवर खरपूस असे शेंगदाणे मी भाजून घेते आणि बघू शकता मी कालवणावर झाकण ठेवले, बारीक गॅस करून ठेवला आहे उकळ आल्यावर आणि नंतर झाकण ठेवलं आहे. तर कालवण छान शिजेल तोपर्यंत मी शेंगदाण्याचा कूट करते. आपल्याला कालवणात शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तर शेंगदाणे छान खरपूस झाल्यानंतर मी बाजूला शेंगदाणे काढून घेते आणि ते थंड करायला ठेवते. थंड करून मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. सकाळी डबा करण्यासाठी आपली सकाळची घाई घाई धावपळ असते ना, त्याच्यासाठी मग मी शेंगदाण्याचा कूट वगैरे असं खोबऱ्याचं वाटण वगैरे करूनच ठेवत असते. म्हणजे की आपली घाई होत नाही आणि सकाळच्या घाईच्या कामात किंवा आपल्याला जर लवकर जेवण करायचं असेल ना तर पटकन असं तयार असेल ना तर बरं वाटतं. तर आज मी शेंगदाण्याचा कूट संपला होता, मला ते करतानाच असं वाटलं मी करून ठेवलं असतं तर बरं झालं असतं. पण आता छान कूट बारीक करून घेतला आहे आणि शेंग शेवग्याच्या शेंगामध्ये कालवणात कूट मी टाकला आहे. जास्त कालवणात कूट टाकायचा नाही, शेंगदाण्याचा कूट आहे ना जास्त टाकला तर घट्ट होतं आणि अजिबात चांगलं लागत नाही. त्याच्यामुळे शेंगदाण्याचा कूट लागतो, शेंगदाणे लागतात, पण कालवणाला ते प्रमाणात टाकलं ना तर ते छान लागतं. तर आता मी बारीक गॅसवरती शिजायलाच ठेवलेलं आहे आणि एकीकडे भाकरी मी करून घेते. तर इथे ज्वारीची भाकरी क करते, ज्वारीची किंवा तांदळाची भाकरी मी करत असते. तर आता शेवग्याच्या शेंगाबरोबर भाकरी छान लागेल, त्याच्यामुळे भाकरी करते मी. आणि चपाती होती सकाळची. तर कोणाला शेवग्याच्या शेंगाबरोबर भाकरी आवडते, कोणाला चपाती आवडते, तर तुम्हाला काय आवडतं मला सांगा नक्की.
एयर ट्रैफिक कंट्रोल की कुछ लोगों से बात की है, यानी वो विभाग जो सिविल एविएशन मंत्रालय के अंडर में आता है और एयरक्राफ्ट जहाज़ों का रजिस्ट्रेशन करता है, जहाज़ों का आप कह सकते हैं रख रखाव देखता है, वही रोल डी जी सी ए का है।
ते आर्या आणि आर्याचे पप्पा टी व्ही लावून बसलेत.
तो डी जी सी ए की ये जो मॉडल है ड्रीम लाइनर सेवन तकरीबन बारह सौ जहाज, बारह सौ जहाज कमीशन हुए दो हज़ार पच्चीस में, यानी दो हज़ार ग्यारह बारह से लेकर दो हज़ार पच्चीस तक बारह सौ जहाज, एग्जैक्ट नंबर वन वन, एक भी बोइंग का ये जो मॉडल है ड्रीम लाइनर अभी तक किसी हादसे का शिकार नहीं हुआ, क्रैश नहीं हुआ।
आषाढ महिना चालू झाला आहे आणि आषाढ महिन्यामध्ये निवेद नारळ करतात. तर आता मला बघूया चांगला मंगळवार किंवा शुक्रवार असा वार बघून मला निवेद नारळ देवपूजा छान करायची आहे.
इसे आप ये कह सकते हैं किसी हादसे चेन
आणि आषाढ महिन्यात आखाडसुद्धा तळतात, तर आता मला ते सुद्धा करायचं आहे. आणि मी ते केलं ना मी तुमच्याबरोबर तर नक्की शेअर करेल. तर आता छान माझ्या वड्या तळून झालेल्या आहेत. इथे बघू शकता कालवणाला इतकी छान तर्री आलेली आहे, कालवण रेडी झालेलं आहे. आणि ताट तयार करते, त्यांना जेवायला वाढते. हे बघा शेवग्याच्या शेंगा आणि खूप छान, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही मी कालवण केलं.
ये जहाज सिर्फ एक ही
तर आर्याला असं पातळ आवडतं कालवण, त्याच्यामुळे मी केलं आहे. मसाला तुम्हाला जितका टाकायचा तितका टाकू शकता, कालवण घट्ट पातळ तुमच्या अंदाजे करू शकता. पण खूप छान असतात शेवग्याच्या शेंगा, आपल्या तब्येतीसाठी आरोग्यासाठी पण छान असतात. तर तुम्ही नक्की खावा आणि जे नाही आवडत असेल ना तरीसुद्धा खावा, कारण शेंगे शेवग्याच्या शेंगामध्ये खूप ते ताकद असते. आणि आमच्या घरामध्ये ना सगळ्यांना शेवग्याच्या शेंगा आवडतात, त्याच्यामुळं भरपूर वेळा घरामध्ये आज बनलंच जातं ते प्रकार. त्याच्यामुळे सुकं किंवा पातळ असं मी करते, पण नक्की घरात आमच्या आणतात. आणि आर्याच्या पप्पाला सुद्धा शेवग्याच्या शेंगा खूप आवडतात, त्याच्यामुळं मग मी करतेच करते. तर आता छान मी ताट तयार केले. हे बघा गरम गरम मस्तपैकी कालवण, कोथिंबीरच्या वड्या, भाकरी आणि भात.
ऐसी ही गलती हुई होगी, लेकिन इतनी स्पीड होनी चाहिए।
तर आता आम्ही जेवून घेतो आणि तुम्हीसुद्धा या जेवायला.
ये सारे फैक्टर्स ये पायलट कब टेक ऑफ की स्पीड क्या होती है, क्या इसकी कोई गलती थी? मैं किसी पर आरोप नहीं लगा रहा, मैं सिर्फ एक्सपर्ट टेक ऑफ हुआ और पिलोट जाता है, कहीं गलती हो गई।
एक अजून तुम्हाला सांगावंसं वाटतं आवर्जून, एक तुम्ही एक फॅमिली आहात म्हणून मी तुम्हाला सांगते.
इससे कैसे टेक्निकल मामला में वो कंट्रोल में एक्सपर्ट होते हैं, वो कभी आपने किसी एक्सपर्ट के साथ ऐसा
आपल्यामध्ये ना आषाढ महिन्यात देवाला निवेद नारळ करतात, तर तुम्हीसुद्धा नक्की नक्की करा. आषाढ महिन्यामध्ये आखाड तळा, देवपूजा करा, खूप चांगलं असतं.
सिर्फ एक सिंगल इंजन
जेवण वगैरे झालं आमचं आणि संध्याकाळचं किचन साफ करायचं हे मेन महत्त्वाचं काम असतं. जसं मी म्हटलं, सकाळी जरी किचनचा कट्टा, गॅस वगैरे सगळं स्वच्छ धुवून घेत असेल ना, तरी संध्याकाळीसुद्धा माझी एक टाईम माझा अजून असतो की जे किचन आणि कट्टा छान क्लीन करत असते. त्याचबरोबरच्या शेगड्यांचं वगैरे सगळं हे स्टीलच्या जाळ्या वगैरे सगळं साफ करत असते. कारण हे ना थोडंसं पाण्यामध्ये ठेवलं ना की विनेगर वगैरे टाकून तर खूप छान निघतं त्याच्यामुळे, आणि ते पाणी असतं त्याच्यामुळे रात्रभर हे सुकून जातं. पुसून तर ठेवते पण सुकून जातं, म्हणून मी आता हे सगळं स्वच्छ करून ठेवते. किचन कट्टा छान स्वच्छ पुसला धुतला तर खूप बरं वाटतं. जसं सकाळीसुद्धा आपण स्वच्छता करणं जरुरीचं असतं आणि त्याच्यामुळे मन प्रसन्न होतं. त्याचप्रमाणे संध्याकाळचं सुद्धा आपलं किचन स्वच्छ असलं पाहिजे किंवा रात्रीच्या वेळेस आहे ना किचनचा कट्टा वगैरे सगळं भांडी वगैरे स्वच्छ क्लीन असेल ना तर आपल्या घरामध्ये देवी येत असते, ती रात्री येत असते. तर तुम्हाला मी मागेसुद्धा सांगितलं आहे, जी देवी येत असते संध्याकाळची लक्ष्मी येत असते, त्याच्यामुळे जी स्वच्छता बघत असते आणि जिथे स्वच्छता तिथे लक्ष्मी असते. तर आता माझी छान रात्रीची कामं झालेली आहेत आणि व्हिडिओचासुद्धा मी इथेच एंड करते. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.